प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची विधिमंडळाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल Hindvi Bana लाईव्हच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन सर.
आभारी आहे.
आपल्या या समितीच्या माध्यमातून विविध कार्यक्रम, विविध उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने हो अशा पद्धतीची मनोकामना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. सर, आपलं जे काही सध्या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू झालंय अशा पद्धतीची चर्चा लोकांमध्ये सुरू आहे, जनतेमध्ये, की आपल्याच राज्य सरकारच्या महायुतीमधील घटक पक्ष हे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत एकमेकावर राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न होत असतानाचं चित्र आहे असं आज घडीला सर्वसामान्यामध्ये बोललं जाते. म्हणजे नेमका काय प्रकार चालू आहे सर?
असं आहे की मला ह्या काही गोष्टी नवीन नाही आहेत. या कंधार लोहा तालुक्याचं चित्रच आतापर्यंत असं आहे की प्रताप पाटील एका बाजूला आणि इतर सगळे एका बाजूला, आणि कोण कोण्या पक्षात गेलं, कोण कोण्या पक्षात गेलं याच्यापेक्षा मला कोणावर टीका करायची नाही आणि कोणाच्या संदर्भानं बोलायची नाही. पण मला दुर्दैवाने सुदैवाने एखादा पक्ष बदलावा लागला, तेच तेच विरोधक एक सगळे मिळून इतर पक्षात राहतात. ही या तालुक्याची परंपरा आहे, ती परंपरा कायम आहे.
मुख्य मुद्दा कसा आहे सर, बारूळचं पाणी ज्यावेळेस उदगीर भागामध्ये, जळकोट भागामध्ये जात आहे त्यावेळेस त्या भागातले पुढारी जे होते ते गप होते, परंतु एकदम उडी मारून अंतेश्वर बंधाऱ्याकडे चालले, याचं गुपित काय?
दोन गोष्टी आहेत. आपल्या भागातलं पाणी आपल्या भागात मिळालं पाहिजे ही मागणी रास्त आहे. आता मी जर त्याचा सविस्तर अहवाल दिला किंवा वृत्तांत दिला तर त्याच्यानं वेगळं राजकारण होऊ शकतं. मी मागे तुम्हाला सांगितलं की कुठल्याही विधिमंडळाच्या सदस्याला अशा पद्धतीची त्या सदस्याची एनओसी लागत नाही. सरकारचं काम आहे. जी मंडळी मागच्या वेळेस उमरजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आली, त्यांनी सांगितलं की कंधारचंच पाणी लोह्याचंच पाणी का जाते, त्याने खुलासा करावा ना का जाते.
अनेक वर्ष सरकारमध्ये काम केलंय, अनेक वर्ष सत्तेमध्ये काम केलंय, मग त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बोलायचं होतं का? मग ते माझ्यावर ढकलून त्यांचा निशाणा त्यांच्यावर आहे का? हे सिद्ध झालं पाहिजे. अंतेश्वरचं पाणी, अंतेश्वर बंधाऱ्याची किंमत, त्याच्याहून त्या योजनेच्या किमतीचा आणि त्याचा काही संबंध निर्माण होत नाही. ही गोष्ट खरी की अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी देण्याच्या पूर्वी सरकारने अंतेश्वर किंवा त्या भागात असलेली गावं कोरडी आहेत का, त्यांना पाणी मिळायला पाहिजे याचा विचार करून मग पुढील निर्णय घ्यायला पाहिजे होता. परंतु सरकारने जरी तसा निर्णय घेतला तर आज या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी विधानमंडळामध्ये आहे. परवाच काही मुद्द्यावर माझी आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची बैठक झाली. परत पुढच्या बुधवारी विखे पाटील साहेबांसोबत माझी बैठक होणार आहे, त्या बैठकीत हा मुद्दा काढणार आहे. आणि मी परवा ही मागणी केली की अंतेश्वरचं पाणी लोअर मन्याड आणि अप्पर मन्याड धरणात टाकावं. आता ती जर मागणी चुकीची असेल तर चुकीची आहे. आता काही लोकांना सवय अशी लागली, मी जर चांगले कपडे घातले तेही देखवत नाही आणि मळके कपडे घातले तेही देखवत नाही. त्याच्यामुळे ह्या लोकांच्या संदर्भानं मला फार बोलायची आवश्यकता वाटत नाही. मी सक्षम आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून या भागाचं नेतृत्व करतोय. या भागात कोणत्या गावात काय सुविधा लागते याची मला जाणीव आहे आणि माझा त्या पद्धतीनं प्रवास सुरू आहे.
नाही सर, म्हणजे कसं आहे की अंतेश्वर बंधाऱ्यातून जे पाणी मन्याडमध्ये जाणार आहे आणि तिथून लिफ्ट झरीला होणार आहे.
असं आहे की अप्पर मन्याड धरण धरणाची निर्मिती होताना त्याचा अभ्यास केला पाहिजे.
मग
धरणाचं कार्यक्षेत्र किती, जेव्हा धरण निर्माण झालं त्याच्यासाठी अहमदपूर तालुक्यासाठी त्या धरणामध्ये राखीव साठा आहे. आता भावाभावाचं जर आपण वडिलोपार्जित एखादी जमीन असेल तर चार भावाला चार हिस्से द्यावं लागतील. आता तुम्ही त्यांना पाणी द्यायचं नाही तर कसं झालं, त्यांच्या वाट्याचं पाणी देणं त्यांना आवश्यक आहे. पण अप्पर मन्यार पडले मध्ये पडलेलं पाणी सगळे त्यांनी उचलणार असतील तर त्याला विरोध होईल. पण ठरलेला जो काही धरण करतानाची धरण निर्मितीची ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्यांचं जे काही ठरलं त्याबद्दल त्यांना द्यावं लागेल. कारण काहीतरी बोलायचं, चर्चेत यायचं, विरोध करायचं, आम्ही काहीतरी मला याच्या या गोष्टीमुळं मी याच्या फार पुढे गेलेला आहे. मला माझ्या मतदारसंघाचं हित कळते, माझ्या मतदारसंघाचं हक्काचं पाणी माझ्या मतदारसंघाला मिळालं पाहिजे ही भूमिका आहे.
आपण जिल्हा स्तरावर एक दमदारपणे पुढे येत आहात, आपले जे विरोधक आहेत, मग ही त्यांची अशी चाल असू शकते का की आपल्याला मतदारसंघामधलीच माणसं हे करून मतदारसंघात अडकवण्याचा असं काही कुटील राजकीय
कोणी अडकवतो म्हणल्याने मी अडकू शकत नाही. मी काय आदर्श घोटाळा फेटाळा केलेला माणूस नाही कुठं अडकायला. मी अतिशय स्पष्ट आहे. त्याच्यामुळे मी मला कोणी कुठं अडकवतो म्हणलं तर काही फरक पडत नाही. आणि हे अडकिणारे काही नवीन आहेत का? माझ्या पहिल्या निवडणुकीपासून आहे. त्याच्यामुळे कोण कुठं अडकवतो म्हणलं, मला अडकवणारे कुठं अडकू नये याचीच काळजी घ्यावं बस.
त्या वक्तव्याचा विपर्यास कसा करायला सर विरोधक, की आपण त्या अंतेश्वर बंधाऱ्यातलं पाणी अप्पर आणि लोअर मानारमध्ये लिफ्ट करायचं, मग त्याला काय म्हणतात विरोधक की बाबा साहेबाचा सुद्धा हे झरीला पाणी पुरवठा करायला झरीला घेऊन जाण्यासाठी असं असेल.
मला एक सांगा, लोअर मन्यारचं धरण कधी झालं?
जवळपास एकोणसाठ साठच आहे ना ते.
वसंतराव नाईक साहेब माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि शंकरराव चव्हाण साहेब त्यावेळेस पाटबंधारे खाते होते.
हा, पाटबंधारे मंत्री होते.
मग का दिलं पाणी बिलोलीला, नायगावला द्यायला नको होतं ना, ते थांबवता येते का? पण लोअर मन्यार धरणामध्ये जरी लिफ्ट करून आपण पाणी टाकलं तर त्याचा फायदा आपल्या भागाला होणार नाही का? ज्या भागाला पाणी मिळालं नाही तिथं अधिक मिळवून द्यायचा प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. असं कुठलं एखादं धरण आहे सांगा ना. इसापूरचं पाणी नांदेडला येते, इसापूरवाल्याने बंद करायचं का
हो, दिग्रज दिग्रज येते इकडं वर.
सांगा ना. असं काही गोष्टी म्हणजे ज्या चर्चेत नको आहे त्या काढून चर्चा करणं म्हणजे राजकारण कोणत्या तरी वेगळ्या दिशेला नेण्याचा तो प्रयत्न आहे.
मी तेच म्हणतोय ना.
आणि असं कोणी राजकारण करण्याचा प्रयत्न केला, आजही फरक पडला नाही, पुढे फरक पडणार नाही. जोपर्यंत माझी इच्छा आहे तोपर्यंत या मतदारसंघाचा आमदार माझ्याशिवाय दुसरा कोणी होऊ शकत नाही. तुम्हाला आज दाव्यानं आणि चॅलेंज सांगतो, असे पाल घेऊन आलेले किती, उठून गेलेले किती, त्याला संबंध निर्माण करावं लागतात, सगळ्या जाती धर्मासोबत नाते निर्माण करावं लागतात आणि ते मला वाटते मी करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे.
येत्या मंगळवारी अ, लोह्यामध्ये या अतिशय पाणी संदर्भामध्ये त्यांना
सोडून द्या. कामाचा विचार.